नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सोळा नोव्हेंबर सायंकाळचे साडेपाच वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम काल सकाळ साडेआठ ते आज सकाळच्या साडेआठ दरम्यान झालेला पाऊस पाहिला तर सातारा, महाबळेश्वर, कोल्हापूर, सांगलीच्या काही भागांमध्ये पाऊस झाला. त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यातही पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. बाकी राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये हवामान कोरडं पाहायला मिळालं. थंडीचं बोलायचं झालं तर याच जिल्ह्यांमध्ये ज्या ठिकाणी ढगाळ वातावरण होतं त्या ठिकाणी तापमान वाढलेलं आहे. वीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून या ठिकाणी तापमान अधिक पाहायला मिळतंय. मग सातारापासून ते पुणे, कोल्हापूर, सोलापूरपर्यंत तापमान वीस एकवीस अंश सेल्सिअसच्या आसपास होतं. किनारपट्टीच्या भागांमध्ये सुद्धा हे तापमान बावीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक पाहायला मिळालं. उत्तर महाराष्ट्राकडे सुद्धा थोडीशी थंडी कमी झालेली आहे. मराठवाड्यातही विशेष थंडी नाही, तापमान साधारणतः अठरा वीस अंश सेल्सिअसच्या आसपास आहे. मात्र विदर्भात खास करून उत्तर पूर्वेकडील जो भाग आहे गोंदिया, भंडाऱ्याच्या आसपास या ठिकाणी थंडी थोडीशी वाढलेली आहे. सरासरीच्या तुलनेत जर आपण पाहिलं तर गोंदियात सरासरीहून कमी तापमान पाहायला मिळालं. विदर्भात सरासरीच्या आसपास, मराठवाड्यात सरासरीहून काहीसं अधिक, उत्तर महाराष्ट्रात सरासरीहून काहीसं अधिक, तर दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि कोकणात सरासरीहून खूप अधिक तापमान पाहायला मिळालं. यानंतर जर आपण पाहिलं की सध्या वाऱ्यांची काय स्थिती आहे तर विदर्भाच्या भागांमध्ये उत्तरेकडचे कोरड्या वाऱ्यांचे प्रवाह वेगाने पोहोचत आहेत, त्यामुळे थंडी विदर्भात वाढणार आहे. आपण पुढे नकाशामध्ये पाहूयाच, पण उत्तरेकडचे वारे तुम्ही पाहू शकता की विदर्भापर्यंत पोहोचत. दक्षिण मध्य महाराष्ट्रात पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारे वारे आहेत, त्यामुळे दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या आसपास ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळतंय. जर आपण पाहिलं या ठिकाणी तर सातारा, रत्नागिरीचा जो सीमा सीमावर्ती भाग आहे घाटाच्या आसपास या ठिकाणी जास्त ढग आहेत. क्वचित हलक्या थेंबांची शक्यता या ठिकाणी राहील. तीव्र पाऊस नाही. त्यानंतर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगलीकडे सुद्धा ढगाळलेलं वातावरण आहे. सोलापूर, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे, मात्र पावसाची विशेष शक्यता नाही. राज्याच्या इतर ठिकाणी हवामान कोरडे आहे आणि जास्त काही पावसाची शक्यता इतर ठिकाणी नाही. सात सातारा, रत्नागिरीचा सीमावर्ती भागात म्हणजे घाटाच्या आसपास थोडा हलका पाऊस होण्याची शक्यता राहील. उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या राज्यात पावसाची शक्यता नाही आणि उद्यापासून हळूहळू दक्षिण मध्य महाराष्ट्रातील ढगाळ वातावरणसुद्धा कमी होण्यास सुरुवात होईल. तापमानाचं पाहिलं की जसं सांगितलं की उत्तरेकडचे कोरड्या विदर्भापर्यंत पोहोचत आहे, तर गोंदियामध्ये तापमान साधारणतः तेरा अंश सेल्सिअसपर्यंत खाली जाऊ शकतं. विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये हे तापमान चौदा ते सोळा अंश सेल्सिअस, पश्चिम विदर्भात हे तापमान सोळा अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. उत्तर महाराष्ट्रात तापमान सोळा ते अठरा अंश सेल्सिअस, मराठवाडा साधारणतः सोळा ते अठरा अंश सेल्सिअस, दक्षिण मध्य महाराष्ट्र एकोणीस ते बावीस अंश सेल्सिअस, कोकण किनारपट्टी बावीस ते चोवीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.